प्रिन्स आमचा डान्स करतोय बघा. बाळा.
तर आज प्रियंकाच्या गावची यात्रा आहे शेनोलीची आणि सगळ्या गावात साऊंड असते ती, त्यामुळं सगळीकडे पूर्ण आवाज येतोय. त्यामुळं आमचा आवाज तुम्हाला येतोय का नाही काही कळना व्हिडिओमध्ये. तर आमच्या यात्रेचा व्हिडिओ टाकलाय. प्रिन्सला काही गर्दीत नेला नव्हता, कारण त्याला जास्त आवाज असला की तो रडतो, त्यामुळं त्याला नेला नव्हता प्रिन्स. तर आमचा तुम्हाला व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. बघ.